बुलढाणा जिल्ह्यात हिवरा आश्रम इथे यावर्षीही विवेकानंद जयंती उत्सव पारंपरिक आणि धार्मिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. पूजन कार्यक्रमात माजी आमदार संजय रायमुलकर आणि जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील उपस्थित होते. वर्षानुवर्ष जपली जाणारी ही परंपरा सर्वधर्म समभावाचा संदेश देत असल्याचं चित्र इथं पाहायला मिळालं. यावेळी महाप्रसाद या उत्सवाचं मुख्य आकर्षण ठरला. अडीचशे क्विंटल पुरी आणि दीडशे क्विंटल वांग्याच्या भाजीचा महाप्रसाद इथे तयार करण्यात आला. महाप्रसादासाठी पन्नास एकर क्षेत्रात बसलेल्या नागरिकांना एकशे पन्नास ट्रॅक्टरच्या मदतीनं सुमारे दोन हजार स्वयंसेवकांनी एकाच वेळी भोजन वितरित केलं.
पाच हजार गावोगावीचे स्वयंसेवक ए- एकत्रित येतात. एक महिन्यापासून आम्ही याची तयारी करतो. स्वयंसेवकांची निवास, भोजन व्यवस्था, त्यांच्यासाठी प्रसाधनगृह, दवाखाना, त्यांच्या निवासाची सोय, जाण्या येण्यासाठी एस टी महामंडळाला पत्र देणे, पोलीस व्यवस्थापनाला पत्र देणे, इथून सगळी सुरुवात केली जाते. प्रत्येकाची देव समजून काळजी घेतल्या जाते.
महाप्रसादापूर्वी स्वामी विवेकानंदांच्या रथानं पन्नास एकरातील महापंक्तीच्या मधोमध भ्रमण करताच नागरिकांनी पुष्पवृष्टी करून स्वामीजींना अभिवादन केलं.